नमस्कार. पाण्याची उत्पादकता आपल्याला ही पैशाच्या स्वरूपात सुद्धा काढता येते. उदाहरणार्थ 1 एकर कांद्याला पाण्याची गरज आहे ड्रीपने किंवा सूक्ष्म सिंचनाने 20 लाख लिटर. कांद्याचं एकरी सरासरी उत्पन्न येतं 15 टन. कांद्याचा साधारण बाजारभाव 14,000 रुपये टन. म्हणजे एकूण येणारं उत्पन्न 15 टन गुणिले 14,000, 2,10,000 रुपये. 2,10,000 रुपये आपल्याला उत्पन्न येतं. त्यासाठी 20 लाख लिटर पाणी खर्च झालेलं असतं. म्हणजे प्रति 1000 लिटरला याच्यातनं 105 रुपये आपल्याला उत्पन्न मिळतं. ही उत्पादकता साधारणपणे सामान्य माणसाच्या भाषेत समजेल अशा भाषेत उत्पादकता काढण्याचं हे गणित अशा प्रकारे केलं जातं. ह्याच पद्धतीने आपण जर विचार केला तर 1000 लिटर पाणी, आता 1000 लिटर पाणी म्हणजे 1 घनमीटर, याचा जर हिशोब केला तर 1 घनमीटर पाण्यामध्ये आपण जर गहू केला, आपल्याकडच्या पाण्याची उत्पादकता मी आपल्याला सांगतोय महाराष्ट्रातली, त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रातली, 1 घनमीटर पाण्यामध्ये जर आपण गहू केला तर त्याचे 12 रुपये 50 पैसे होतात. आपण ऊस केला तर 15 रुपये 27 पैसे होतात. ह्याच 1 घनमीटर पाण्याचा भुईमुग केला तर 39 रुपये मिळतात. सोयाबीन केलं तर 27 रुपये 50 पैसे मिळतात. कापूस 37 रुपये, द्राक्ष 150 रुपये, डाळिंब 107 रुपये 1 घनमीटर पाण्यामध्ये आपल्याला मिळतो. आंब्याचं पीक घेतलं किंवा आंबा फळबागेतून आपल्याला 1 घनमीटर पाण्यामागे 85 रुपये मिळतात. संत्र्याच्या बागेतनं संत्र्या 60 रुपये मिळतात. आणि सगळ्यात जास्त उत्पादकता मिळते सीताफळामध्ये, 1 घनमीटर पाण्यापासून 100 रुपये आपल्याला सीताफळातून मिळतात. असं सगळ्या पिकाची उत्पादकता आपल्याला काढता येईल आणि उत्पादकता अधिकाधिक आपल्याला वाढवता येईल. याकडे ज्यावेळी आपण लक्ष देऊ त्यावेळी खऱ्या अर्थाने आपण पाण्याच्या बाबतीत जलज्ञानी समाज किंवा पाण्याचं काटेकोर वापर किंवा अधिक स्मार्ट वापर म्हणूया आपण, हा होऊ शकेल. आपल्याला इथून पुढे वाटचाल करायची, 21व्या शतकाला साजेशी शेती करायची असेल आणि पाण्याचं नियोजन करायचं असेल तर आपल्याला पाण्याची उत्पादकता वाढावी लागेल, कारण जगाच्या तुलनेत आपण 100 पावलं मागे आहोत. आपल्याला याविषयी काय वाटलं, याच्याविषयी आपल्याकडे अधिक माहिती असेल किंवा याविषयी काही शंका असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. मी माझ्या परीने त्याचा अभ्यास करून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.